मध्यधुंद पोलीस उपनिरीक्षकाकडून शहरात वृत्तपत्र छायाचित्रकार मारहाण त्या पोलीस उपनिरीक्षकाच्या निलंबनाची मागणी पत्रकारांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन अहमदनगर प्रतिनिधी रात्री मध्यधुंद अवस्थेत वृत्तपत्र छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अजहर सय्यद हो यांना मारहाण केल्याप्रकरणी कोथवाली पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश चोला यांची भेट घेऊन निवेदन दिले यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व वृत्तपत्रांचे पत्रकार वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी व वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा निषेध नोंदवला अजर सय्यद हे वृत्त छायाचित्रकार व एका स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी म्हणून शहरात काम करत आहे मंगळवारी दिनांक तीन सप्टेंबर रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान सय्यद हे जुने बस स्थानक येथे उभे असताना पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे पोलीस वाहनात चालकासह आले होते वाहनातून उतरल्यानंतर त्यांनी तेथे असलेल्या इतर व्यक्तींना शिवीगाळ करून धिगाणा घालण्यास सुरुवात केली सय्यद यांच्याकडे येऊन त्यांनाही शिवीगाळ केल्यानंतर त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम करत असल्याची ओळख सांगितली मात्र महेश शिंदे मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्यांना काही ऐकू येत नसे त्यामुळे अरेरावेची भाषा करत मारहाण करण्यास सुरुवात केल्याचा आरोप करण्यात आला आहे मध्यधुंद अवस्थेत असलेल्या शिंदे यांना काय करतोय व काय बोलतोय याचे देखील भान नव्हते जयदिसल त्यांना मारण्याचा सपाटा त्यांनी सुरू केल्याने संपूर्ण बस स्थानक परिसरात त्यांच्या हैदोसामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते अशात काही पोलिसांनी संपूर्ण पोलिस दलाची बदनामी होत आहे दारू पिऊन ड्युटीवर येणे व सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरवणे हे पोलीस खात्याला बदनामीकारक व निषेधारा बाब असल्याचे असल्याचं निवेदनात म्हटले आहे मध्यदुंद पोलीस अधिकारीचे तात्काळ निलंबन करून त्यांची बदली करण्याची मागणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे दैनिक पुण्यनगरीचे प्रेस फोटोग्राफर आजर सय्यद यांना काल रात्री माळीवारा बस स्थानक परिसरात एका पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि एस पी साहेबांनी सांगितले आहे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल दैनिक पुणेनगरीचे आमचे मित्र पत्रकार, प्रेस सय्यद यांना रात्री बारा वाजता माळेवाडा बस स्थानक समोर कोतवाली पोलीस स्टेशनचे पी एस आय कैलास शिंदे यांनी मारहाण केलेली आहे निषेधार्थच आहे तो पत्रकार असो किंवा कोणी सामाजिक को सर्वसामान्य जनता असो पोलिसांना मारण्याचा पहिली गोष्ट म्हणजे अधिकार नाहीये आणि आजरणी त्यांना सांगितलं मी पत्रकार आहे व मी ऑफिसहून आलोय वार्तान करण्यासाठी आलोय तरी पण त्यांनी ऐकलं नाही त्यालाच नाही तर त्यांनी सर्व पत्रकारांना एका अर्थाने शिवीगाळच केलेली आहे आणि सदरू ही व्यक्ती नाशिक येथे ड्युटीवर असताना अँटी करप्शननी त्यांना अँटी करप्शनच्या जाळे ते सापडलेले आहेत सस्पेंडेड आहे आणि चौकशी केली असता आता आपल्याला आपल्याला वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाही परंतु ते कायम टेन्शन मध्ये असतात आणि रात्री ते धुंद अशा अवस्थेत आढळलेले आहेत ऍक्च्युअली आमचे मित्र निलेश आगेरकर जर रात्री फोन आला त्याच्यानंतर काही पत्रकारांना त्यांनी निलेश आगरकर असे त्यांना फोन केला ते त्या घटनास्थळी गेले असता सदर व्यक्ती यांनी तिथून पळ काढला कारण त्यांना रात्रीच मेडिकलला न्यायचं होतं परंतु त्यांच्या लक्षात आलं की सगळेजण आलेले आहेत आपले मेडिकल होईल आपण इथे गुंत गुंत जाऊ परंतु त्यांनी तिथे पळ काढला तर आम्ही सर्व नगर शहरातील पत्रकार वृत्तवाहिनीचे पत्रकार प्रेस फोटोग्राफर या सर्व घटनेचा निषेध करत आहोत आणि अशा आशयाचे निवेदन आम्ही एस पी साहेबांना दिलेलं आहे एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की यांच्यावर लवकरात लवकर मी कारवाई करील व त्यांना योग्य ती शिक्षा देईल बस धन्यवाद